नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर स्क्रब संपले होते, मेहंदी संपली होती आणि खूप साऱ्या ऑर्डर तुमच्या आहेत. तर लवकरात लवकरच पाच ते सहा दिवसामध्ये आपली दुसरी मेहंदीची बॅच तयार होत आहे. त्यामुळं मेहंदीला ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी पटपट पटपट वरती दिलेल्या नंबरवर बुकिंग करून ठेवा, पैसे पे करा, बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला वेळच्या वेळी आयटम मिळतील. नाही तर लगेच स्टॉक ऑफ होत आहे, त्याच्यामुळे लवकर परत मिळणं कठीण होत आहे. कारण मला पुढची बॅच बनवायला कमीत कमी पंधरा दिवस तरी जातात. त्याच्यामुळं अतिशय सुंदर आहे आपली मेहंदी, बाकीच्यांसारखी केस ड्राय करत नाहीये. फक्त पंचेचाळीस मिनिटं स्वच्छ धुतलेल्या केसावर लावायची आहे आणि भरपूर पाण्यानं धुवून टाकायची आहे, परत तेल लावायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचा आहे. केस एवढे सिल्की आणि एवढे सुंदर होतात की तुम्हालाच तुमच्या केसांवर प्रेम होऊन जाईल. त्यामुळे दोन्ही मेहंदी ब्लॅक माझ्याकडे आता तुम्हाला दाखवायला सुद्धा आज मेहंदी अवेलेबल नाही आहे. ब्लॅक मेहंदी आणि ब्राऊन मेहंदी लवकरात लवकर आपल्यावरती दिलेल्या नंबरवरती बुक करा, कारण खूप सारे प्रोडक्ट्स आहेत, छोटीशा अशाला सगळे दाखवू शकत नाही, म्हणून मी आज पुन्हा इथं आली आहे, कारण तिथले व्हिडिओ मोठे होत आहेत म्हणून. तर चला आज इथं तुम्हाला मी काय काय दाखवतेय की तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा स्क्रब जो आपल्याकडचा संपला होता, एवढूशा पुडीमध्ये आपल्या घरातल्या सगळ्यांनी जरी चेहऱ्याला आणि हातांना हा स्क्रब लावला तरी सुद्धा आठवडाभर पुरेल आणि फक्त पंचवीस रुपये किमतीमध्ये हा स्क्रब आहे. त्याच्यामुळं लोक भरपूर भरपूर घेत आहेत आणि स्टॉक लगेच ऑफ होत आहे. तर एगलेस कंपनीचा हा स्क्रब आहे, पंचवीस रुपये ह्याची किंमत आहे. तर हा स्क्रब तुम्हाला वेगळ्या वेगळ्या फ्रूटमध्ये मिळेल, कोणता जो येईल तो मी देणार, कारण मिक्स पॉकेट तयार येत आहेत त्यांचे, त्यामुळे जो कुठला येईल प्रत्येकाचं काम तेच आहे. त्याच्यामुळं हा स्क्रब थोडासा एवढासा आपल्या हातावर घेऊन जर चेहऱ्यावर पाच मिनिटं त्याची मसाज केली आणि चेहरा धुवून टाकला तर रोजचं टॅनिंग रोजच्या रोज रिमूव्ह होतं. ज्यांची सेन्सिटिव्ह स्क्रीन स्किन आहे किंवा डा ड्राय स्किन आहे किंवा जे उन्हातान्हात जात नाहीत त्यांनी एकाड एक दिवस यूज करा. हाऊसवाईफ सुद्धा सतत गॅस समोर असतात, तेलाच्या फोडण्यांचे ह्याचे सगळे मळ आपल्या चेहऱ्यावर बसतात, त्यामुळे अगदी रोज एवढाचा स्क्रब वापरला तर काहीही हरकत नाही. व्यवस्थित नुसता लावला आणि धुतला असा करू नका, गोल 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 मस्तपैकी ह्याला मसाज करा आणि नंतर धुवून टाका. आता घरच्या घरी थोडासा तुम्हाला फेशियलचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही मग हा आपलं पहिलं क्लिन्झिंग मिल्क वापरा, त्याच्यानंतर हा स्क्रब वापरा. क्रीम सॉरी मी अजून दुसरी कुठली तयार केलेली नाहीये, पण अँटी रिंकल जी आपली क्रीम आहे ती तुम्ही मसाज क्रीम म्हणून सुद्धा वापरू शकता. त्यामुळे मधल्यामध्ये ज्यांच्याकडे आहे त्यांनी अँटी रिंकल क्रीमचा स्क्री क्रीम एक पाच मिनिटं चेहऱ्याला मसाज करा आणि त्याच्यानंतर लावा हाच एगलेस कंपनीचा पॅक. हा पॅक सुद्धा तुमचे जवळ जवळ चार पाच वेळा लावून होणार आहे आणि एवढासा पॅक असून सुद्धा याची किंमत फक्त पस्तीस रुपये आहे. तुम्हाला सगळ्यांना कमी किमतीचे आयटम पाहिजे होते आणि ब्युटी प्रोडक्ट्समध्ये आपले सोप आहेत. सोप एवढे लोकांना आवडत आहेत की अमेरिका बाहेर बाहेर जेवढी आपली माणसं आहेत तर परदेशात सुद्धा आपले स्क्रब अगदी सुंदरपैकी चालले आहेत. स्क्रब आपले सॉरी सोप, तर सोप आपण बनवलेले आहेत. अनुश्री एक किट दे ग. सोप आपण बनवलेले आहेत ते सगळे शिया बटरमध्ये, त्यामुळं आपल्या भारतातल्या महाराष्ट्रातल्या लोकांना उन्हाळ्यात सुद्धा आपली जी स्किन ड्राय पडते ती अजिबात पडणार नाही, स्किनला इचिंग होणार नाही. तुम्ही बाहेरनं जे सोप उचलून आणता किंवा आपण कोणत्याही दुकानातनं जे सोप उचलून आणतो त्याची पी एच लेवल काय आहे ते आपल्या शरीराला सूट होणार आहेत का नाही ते सांगू शकत नाही. पण माझ्याकडचे सोप असे आहेत की ते प्रत्येकाला सूट होतील, तुम्ही जेंट्स असो अगर लेडीज असो. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की मी त्याच्यावर रेकी देत आहे ग्रहांची. का तर जे आपले जेंट्स लोक, मुलं लोक ऐकत नाहीत कोणते उपाय करायला, कुठल्या देवाला जायला, तर त्यासाठी आंघोळ करताना त्यांनी सोप वापरला तरी त्यांना तितकाच त्याचा फायदा होणार आहे. तर विविध प्रकारचे सोप मी तयार करत आहे. तर हा आहे उपटन सोप आपला, दुसरा आहे आपला हा फेअरनेस सोप. हा फेर सगळे सोप तुम्हाला एक एक सुद्धा मिळतील आणि असे तुम्ही किटमध्ये असा किट येतो त्यामध्ये सुद्धा मिळतील. तर हा आहे फेअरनेस सोप, ज्यांचा कलर थोडासा डाऊन आहे त्या लोकांनी जर हा सोप रोज वापरला तर कलरमध्ये तुमच्या जे काही डस्ट असेल, घाण असेल ते निघून जाते आणि तुमचा ओरिजिनल कलर कलर हा फुल बॉडीचा व्यवस्थित होतो. शिया बटरमध्ये तुमच्या घरी हे सोप आल्यावर जो तुम्हाला आनंद होतोय तो तुम्ही जो व्हॉट्सअपला मला सांगता तो कमेंटमध्ये सुद्धा सांगा. त्याचप्रमाणे दुसरा तिसरा सोप ह्याच्यामध्ये येतो तो म्हणजे केसर चंदन सोप. तर हा सोपवर सुद्धा गुरुग्रहाची केलेली जाते, त्यामुळे ज्या मुलांची लग्न ठरत नसतील, मुलींची लग्न ठरत नसतील, गुरुचे काही प्रॉब्लेम असतील त्या सगळ्यावर तुम्ही हा सोप वापरू शकता. वर काही नाही तर ब्युटी सोप म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. पिंपल ज्यांना येतात त्यांच्या पूर्ण चेहऱ्यावर पिंपल येतात तेव्हा कधी कधी डोक्यात सुद्धा कोंडा असू शकतो आणि चेहऱ्यावरचे पिंपल पाठीवर वगैरे सुद्धा येऊ शकतात. त्यासाठी हा आहे नीम सोप. तर नीम तुलसी सोप आहे हा सुद्धा तुम्ही तुमच्या ज्यांची तेलकट त्वचा आहे आणि ज्यांना पिंपल्स येतात त्यांनी हा वापरू शकता, विद्यार्थ्यांनी वापरू शकता, कारण बुध ग्रहाचं ह्याच्यामध्ये मी रेकी तुम्हाला देत आहे. त्याचबरोबर ह्याच्यावर फ्री येत आहे तो म्हणजे सगळ्यांचा लाडका, सगळ्यात पहिला आपला एंजल ब्युटी सोप. मी तेवढ्यासाठी खास ते सोप केले आहे की तो सोप सुद्धा तुम्हाला मिळावा ज्यांना घेता आला नव्हता. तर या प्रकारचं हे किट आपल्याकडे उपलब्ध असतं. तर वरती दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा. तर त्याचप्रमाणे face wash face wash sorry face wash जवळ नाही आहे, पण त्याचप्रमाणे हे आपले फेसवॉश आहेत. फेसवॉशसुद्धा नीम तुलसीमध्ये आहे, व्हाईटनिंगमध्ये आहे, शाही गुलाबमध्ये आहे आणि कॉफीमध्ये आहे. हे चारीसुद्धा ऑफरमध्ये तुम्हाला मिळतील. तर आज वरती दिलेल्या नंबरवर झटकन उठा आणि पटकन ऑर्डर करा. चार प्रकारचे फेसवॉश आपल्याकडं आहेत. आता अजून ब्युटी प्रोडक्ट्स तुमच्यासाठी मी काय घेऊन येत आहे ते घेऊन येत आहे ते म्हणजे सुंदर काळेभोर लांबलचक केस कोणाला नको असतात. प्रत्येक स्त्रीचं हेच म्हणणं असतं की आपले केस छान राहिले पाहिजे, त्याचं स्ट्रक्चर चांगलं छान राहिलं पाहिजे. त्यासाठी आपण बनवत बनवत आहोत अनियन ऑइल किंवा हर्बल ऑइल. त्यामध्ये मी तुम्हाला कोरफड, रतनज्योत, अश्वगंधा, आवळा, शिककाई, रिठा, वडाच्या पारंब्या, अजून काही याच्यामध्ये बरेच सारे हे घालून हे आपण तयार करत आहोत. वर माझं तेल हे फक्त खोबरेल तेलानं न बनलेलं असून त्यामध्ये तुम्हाला गव्हाचं तेल, त्यामध्येच तुम्हाला ज्या ज्या गोष्टी केसाला आपल्या लवकरात लवकर वाढीसाठी हे होतात त्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये कॅस्टर ऑइल घातलं जाणार आहे, त्याबरोबर गव्हाचं ऑइल घातलं जाणार आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईचं ऑइल घातलं जाणार आहे की जे तुमच्या केसांची पोषकता वाढवतं आणि बाकी सारे हर्ब्ससुद्धा त्यामध्ये घातलं जाणार आहे. तर तेलसुद्धा तुम्हाला प्री बुकिंग करून ठेवलं पाहिजे, त्याच वेळी तेल तुम्हाला मिळेल. तर शंभर एम एलचीच बाटली आहे, दोनशे एम एलची वगैरे नाही, शंभर एम एलचीच बॉटल तुम्हाला फक्त मिळणार आहे. आणि शंभर एम एलचा शॅम्पू, त्याच्याबरोबर अनियन शॅम्पू सुद्धा तुम्ही जर घेतलात तर तुमच्या केसांना चार चांद लागल्याशिवाय राहणार नाही. केसांना तेल लावायची पद्धत ही मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवून देईल, पण केसांना रात्री झोपताना किंवा सकाळी एक तास तेल लावा, त्याच्यावर वाफ घ्या आणि आपल्या अनियन शॅम्पूनं केस मस्तपैकी धुवून टाका. केस धुताना सुद्धा तुम्ही जर आणखीन एक वॉटर तयार केलं, याच्यामध्ये आपल्या तेलामध्ये जास्वंदीची फुलं सुद्धा आहेत. जर तुमच्याकडे एखादं जास्वंदीचं फूल असेल तर एखादं जास्वंदीचं फूल, एखादा छोटासा कांद्याची फोड किंवा कांद्याची साल, थोडंसं मेथीदाणे, थोडासा तांदूळ, थोडीशी चहा पावडर, असं जर पाणी तुम्ही उकळून घेतलं आणि त्यानंतर आपल्या अनियन शॅम्पू त्याच्यामध्ये मिक्स करून जर केसांना लावलं तर अक्षरशः पहिल्या वॉशमध्ये तुमचे संपूर्ण केस गळायचे थांबतील. हे अभ्यासपूर्वक तयार केलेलं तेल आहे.
सरकारी सर्टिफिकेट घेऊन अभ्यास करून तयार केलेलं हे तेल आहे. त्यामुळे ह्याच्यावर तुम्हाला शंभर टक्के भरोसा ठेवण्यासाठी काहीच हरकत नाही. मला माहीत आहे माझा सग तुमचा सगळ्यांचा माझ्यावर विश्वास आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर शॅम्पू आणि तेल मी लवकरच घेऊन येत आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरती किमती विचारा आणि प्री बुकिंग करून ठेवा, म्हणजे मग ते तुम्हाला तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल. आता तुम्हाला मी हे सांगितलं, पॅक सांगितलं, हे सांगितलं. त्याचप्रमाणे जर आपल्या छोटा पॅक तुम्हाला नको आहे, घरात सगळ्यांना स्क्रब आवडत आहे, तर हा गोल्डन स्क्रब हा खरोखर गोल्डनच आहे, एवढा सुंदर आहे. छोटासा जर आपण घेऊन जर चेहऱ्यावर आपल्या ब्लॅक जिथं असेल, मान असेल, हात असेल, पाय असेल, फुल बॉडी मसाज आपण याची करू शकतो. मसाज म्हणजे स्क्रब आपण करू शकतो आणि आंघोळ करू शकतो. एवढा सुंदर आहे की खरोखर एक गोल्डन चमक आपल्या अंगावर येऊन जाते आणि टॅनिंग संपूर्ण रिमूव्ह होतं, घाण डस्ट जे काही आहे हे सगळं निघून जातं. तर ही सुद्धा ट्यूब तुम्हाला अतिशय कमी किमतीमध्ये अवेलेबल होणार आहे. आपल्यावरती दिलेल्या नंबरवरती प्री बुकिंग करा. अजून पंधरा दिवस हे काहीही तुम्हाला मिळणार नाहीये, पंधरा दिवसांनाच मिळणार आहे. पण पंधरा दिवसाचं बुकिंग तुम्हाला आधी करावंच लागेल, त्याच वेळी हे तुम्हाला मिळेल. तुम्ही म्हणाल ताईकडं माल आल्यावर आपण बुकिंग करू, तर तसं होणार नाही. हे लगेच संपतं, एका तासाच्या आत संपतं. त्यामुळं किमती विचारा आणि बुकिंग लगेच करून ठेवा. त्याचबरोबर हा पॅक तर आपला मस्तपैकी आहे. हा पॅक पस्तीस रुपयात हा पॅक आहे, पण हा पॅक थोडासा महाग आहे. म्हणजे ही एवढी बॉटल पॅकची ही महाग आहे, पण यामध्ये फक्त आहे हा आहे चंदन फेस पॅक. यामध्ये प-, संपूर्ण चंदनाची पावडर आणि मुलतानी माती एवढंच घातलेलं आहे. व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स घातलेल्या आहेत. तर हा अल्मंड पॅक हा अतिशय सुंदर काम करत आहे. थोडासा महाग आहे पण भरपूर आहे, त्यामुळे तुम्हालाही, अ, व्यवस्थितरित्या तो वापरता येतो. अगदी थोडासा चेहऱ्याला लागतो. दर अँटी रिंकल आहे, यामुळे तुमचा चेहरा एकदम टाईट होतो आणि ब्राईट होतो, दोन्ही पण होतं. जर आपल्याला फाईन लाईन्स असतील, जर आपल्याला आणखीन चेहऱ्यावर जे काही प्रॉब्लेम असतील, काळे डाग असतील, वांगवाल्यांसाठी सुद्धा जर वांगची क्रीम वापरत असाल तर आठवड्यातनं दोनदा हा पॅक सुद्धा तुम्ही जरूर वापरा. वांगावर तुमच्या कंट्रोल लवकरात लवकर येईल. तर हा आहे बदामाचा आल्मंडचा पॅक, बदामाचा पॅक, काहीही तुम्ही विचारू शकता आणि याच्या सुद्धा किमती माझ्याशी वरती दिलेल्या नंबरवर तुम्ही डिस्कस करू शकता. तर हे होते आपले सगळे ब्युटी प्रोडक्ट्स. अजूनही यापेक्षा येणार आहेत, पण ते परतच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. तर आता ब्युटी प्रोडक्टसाठी सुद्धा कुठं जायचं नाही आणि वैदिक प्रोडक्टसाठी सुद्धा कुठं जायचं नाही आणि क्रिस्टल प्रोडक्टसाठी सुद्धा कुठंही जायचं नाही. जे काही आहे ते सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे आणि ते सुद्धा एक हजार टक्के, अ, तुम्हाला त्याची गॅरंटी देऊन एवढे सगळे प्रोडक्ट्स आपले चांगले आहेत, त्यामागं माझे कष्ट आहेत आणि तुमचं प्रेम आहे सगळ्यांचं, त्यामुळं हे व्यवस्थित प्रोडक्ट्स खूप सुंदर तयार झालेले आहेत. तर त्याचा फायदा सगळ्यांनी घ्यावा. तर वरती दिलेल्या नंबरवरती मी एक ते चार ऑनलाईन असते, त्याचवेळी तुम्ही माझ्याशी बोलू शकता. म्हणजे फक्त व्हॉट्सअपवर तुम्ही मला मेसेज पाठवा, व्हॉइस मेसेज पाठवा, ताई आम्हाला हे हवं आहे, याची किंमत सांग, मी किंमत सांगितल्यावर दिलेल्या नंबरवर पैसे पे करायचे, स्क्रीनशॉट पाठवायचा, संपूर्ण पत्ता, रेकीची नावं हे व्यवस्थित सगळं पाठवायचं. तर या प्रकारे तुम्ही हे सगळं बुकिंग करू शकता. तर चला, माझ्याकडचा नवीन प्रोडक्ट्स खजाना हा मी तुम्हाला दाखवला आहे. तर लवकर लवकर या आणि बुकिंग करा. मी परत एकदा सांगते, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळायला पंधरा दिवस कालावधी लागणार आहे, पण तुम्ही आधी पैसे भरून बुकिंग करून ठेवा, म्हणजे तुमचा नंबर लागेल. जेव्हा प्रोडक्ट्स येतील त्यावेळी जर आपण म्हटलं तर एका तासात सगळे प्रोडक्ट्स संपतात आणि मग लवकर परत प्रोडक्ट्स येत नाहीत. म्हणून यावेळी मी असं सांगत आहे तुम्हाला, ती मेहंदी असो, स्क्रबचं पॉकेट असो, काही असो, कारण मी खूप आणून बघितलं पण एका तासाच्या वर स्टॉक राहत नाही. त्यामुळं लवकरात लवकर बुकिंग करणं एवढंच तुम्ही करू शकता. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.